हैदराबादमधील एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू. आधी मुलांची हत्या, मग आई-वडिलांची आत्महत्या. हैदराबादमध्ये एकाच कुटुंबानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आई-वडिलांनी आपल्या दोन चिमुकल्यांची आधी गळ्या घोटून हत्या केली आणि नंतर स्वतः गळफास घेऊन जीवन संपवलं. सोमवारी रात्री ही घटना उघडकीस आली, ज्यामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. काय घडलं नेमकं? हैदराबादमधील हबसीगुडा येथील रवींद्रनगर कॉलनीत राहणाऱ्या चंद्रशेखर रेड्डी वयवर्ष 44 आणि त्यांची पत्नी कविता वयवर्ष 35 यांनी आपला मुलगा विश्वन रेड्डी वयवर्ष 10 आणि मुलगी श्रीता रेड्डी वयवर्ष 15 यांची हत्या केल्यानंतर आत्महत्या केली. पोलिसांना चारही मृतदेह घरात वेगवेगळ्या ठिकाणी आढळले. श्रीता ही नववीत शिकत होती, तर विश्वन पाचवीचा विद्यार्थी होता. पोलिसांना डायल 100वर फोन आल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तपासादरम्यान घरातून एक सुसाईड नोट सापडली असून त्यात चंद्रशेखर रेड्डींनी त्यांच्या संघर्षाची आणि आजारांची व्यथा मांडली आहे. सुसाईड नोटमध्ये काय लिहिलं होतं? कुटुंबाच्या मृत्यूसाठी कुणीही जबाबदार नाही. माझ्याकडे माझं संपूर्ण कुटुंब संपवण्याशिवाय पर्याय नव्हता. मला माफ करा. मी माझ्या करिअरमध्ये संघर्ष करत आहे. मी मानसिक आणि शारीरिकरित्या खूप त्रस्त आहे. मला मधुमेह, मज्जातंतू आणि मूत्रपिंडाचे आजार आहेत. कुटुंब आर्थिक संकटात. चंद्रशेखर रेड्डी यांनी काही महिने एका खाजगी महाविद्यालयात ज्युनियर लेक्चरर म्हणून काम केलं होतं. मात्र नंतर त्यांची नोकरी गेली आणि ते 6 महिन्यापासून बेरोजगार होते. उत्पन्नाचा कोणताही स्रोत नसल्यानं कुटुंबाला आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. पोलीस तपास सुरू. पोलिसांनी चौघांचे मृतदेह ताब्यात घेतले असून शवविच्छेदनासाठी गांधी रुग्णालयात पाठवले आहेत. प्राथमिक तपासात आर्थिक परिस्थिती आणि मानसिक तणाव हे आत्महत्येचं कारण असल्याचं स्पष्ट दिसत असलं तरी अधिकृत निष्कर्ष पोस्टमॉर्टम रिपोर्टनंतरच स्पष्ट होईल. महत्त्वाचं, आत्महत्या हा कोणत्याही समस्येचं समाधान नाही. जर तुम्ही नैराश्यात असाल तर तज्ज्ञांची मदत घ्या. मदतीसाठी 14416 या हेल्पलाईन नंबरवर 24/7 संपर्क साधू शकता.